आज जेवढा जास्तीत जास्त होईल तेवढा दोघांनी पण शेतकऱ्यांना त्रास दिलेला आहे. संजय काकांचं तर वेगळं सांगायला काही नको. नागेवाडी कारखान्यासाठी कपडे काढून लोकांनी आंदोलन केलं तासगाव शहरामध्ये, महिलांनी टक्कल करून महिला रस्त्यावरनं फिरल्या. ह्याच्यापेक्षा अजून वेगळं काय महाराष्ट्रात ही पहिल्यांदाच घडलेलं आहे. महिलांनी टक्कल करायची वेळ पहिल्यांदाच सांगली जिल्ह्यात जा झालेली आहे ही घटना. काय वसंतदादांच्या नावावर आज तुम्ही जी भावनिक वातावरण तयार करताय, वसंतदादांचं नाव कुठं कुठल्या संस्थेवर तुम्ही वसंतदादांचं नाव ठेवलं आहे? वसंतदादा सहकारी साखर कारखाना असेल, वसंत बाजार असेल, वसंतदादा दूध संघ असेल, कुठल्याही संस्थेवर तुम्ही वसंतदादांचं नाव जेवण ठेवलं तेवढं त्यांनी स्वतः सांगावं या गोष्टीचं. दोन हजार चोवीसला सांगली जिल्ह्यामध्ये चंद्रहार पाटलाची लाट आहे, त्यामुळे ही लाटेत मी शंभर टक्के माझ्या लाटेत मी विजयी होणार आहे. त्यामुळे इथं आता ह्यावेळेस कुणाचीही लाट चालणार नाही. विश्वजित कदम साहेबांनी उद्याच्या पंचवीस तारखेला सांगलीमध्ये भव्य दिव्य असा मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यासाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि स्वतः विश्वजित कदम हे स्वतः त्या मेळाव्याचं आयोजन करतायत.
नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रमध्ये मी सागर गोतपागर आपलं सहर्ष स्वागत करतो. अनेक दिवसांच्या तिढ्यानंतर सांगलीच्या लढती आज जवळजवळ निश्चित झालेल्या आहेत. मशाल की विशाल या सगळ्या तिढ्यातून आज तीन उमेदवार निश्चित झालेले आहेत. इतरही अपक्ष उमेदवार आहेत, परंतु प्रमुख तीन उमेदवार निश्चित झालेले आहेत. आपल्यासोबत महाविकास आघाडीचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार महाराष्ट्र डबल महाराष्ट्र केसरी Chandrahar Patil आहेत. आपण त्यांच्याकडून या इलेक्शनबाबत त्यांचं विजन काय आहे याबाबत जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं मॅक्स महाराष्ट्रमध्ये.
नमस्कार.
कुठलीही निवडणूक जर लढायची असेल तर पहिल्यांदा दोन विजय महत्वाचे असतात. पहिला विजय असतो तो म्हणजे तिकीट मिळवण्याचा विजय आणि दुसरा ती निवडणूक जिंकण्याचा विजय. पहिला जो विजय आहे तो तुम्ही विजय मिळवलेला आहे आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये एखादा मातब्बर म्हणजे कुस्तीमध्ये तुम्ही कुशल आहात हे संपूर्ण जगाला माहीत आहे, देशाला माहीत आहे, परंतु एखाद्या मातब्बर राजकारण्याप्रमाणे अनेक डावपेच प्रतिडावपेच आखत तुम्ही विजय मिळवलेला आहे. या संघर्षाबाबत तुम्ही काय सांगाल आता?
प्रत्येक वेळेस मी जे जे शिवसेना पक्षप्रमुख असतील, संजय राऊत असतील, ह्यांच्यावर भेटत असताना आत्तापर्यंत केलेल्या पूर्ण कामाचा माझा आढावा गेली दोन तीन वर्ष झालं किंवा आजपर्यंत जिल्ह्यासाठी ज्या ज्या गोष्टी मी केल्या ह्या गोष्टी मी पहिल्यांदा गेल्यानंतर मी सगळ्या दाखवल्या, काय काय केलं सगळं सांगितलं आणि खरोखर त्यांचा एक विश्वास बसला असेल की हा भविष्यात काहीतरी जिल्ह्यासाठी करू शकतो, म्हणून खरोखर त्यांनी आपल्याला हा एवढा मोठा विश्वास दाखवून महाविकास आघाडीची आपल्याला उमेदवारी दिलेली आहे.
म्हणजे तुमचा जो आत्मविश्वास दिसत होता, म्हणजे जवळपास एक वर्षभरापासून निवडणूक लढवायची हा निश्चयच होता का?
एक नाही दोन वर्षापासून माझं हे म्हणजे प्रत्येक उपर सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक गावोगावी जाऊन मी रक्तदान शिबिर असेल, गोवंश संवर्धन म्हणून बैलगाडी स्पर्धा असतील, माझ्या क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून असेल किंवा अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून मी मतदारसंघातल्या प्रत्येक गावात दोन तीन दोन तीन वेळा माझं जाऊन आलेलो आहे. आता आज उमेदवार म्हणून मी बाहेर पडलेलो आहे आणि प्रत्येक वेळी गेल्यानंतर उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत होता. कुठल्याही काम घेऊन जात असताना मग आर्मीसाठी रक्तदान असेल, गोवंश संवर्धन म्हणून बैलगाडी स्पर्धा असतील किंवा क्रीडा क्षेत्र असेल, प्रत्येक वेळी गेल्यानंतर असा तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता. त्यामुळे परत परत नंतर मग लोकसभेच्या तयारीमुळे चालू केली मी.
जेव्हा या तिकिटांचा तिढा सुरू होता त्यावेळी शेवटी तुमचं एक अतिशय भावनिक विधान आलेलं होतं की शेतकऱ्याच्या पोराला तुम्हाला संसदेमध्ये जाऊन द्यायचं नाही की काय, असं एक भावनिक विधान तुम्ही केलेलं होतं. काय समोर दोन जे उमेदवार आहेत, प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, ते कारखानदार उमेदवार आहेत आणि तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूने लढणार असं म्हणता, काय नेमके मुद्दे आहेत जे तुम्ही शेतकऱ्यांच्यासाठी मतदारसंघामध्ये करणार आहात?
महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे सर्व तीन पक्ष आम्ही एकत्र मिळून काम करतोय. मग जवळजवळ चार वेळा माझ्या उमेदवारीची घोषणा होऊन सुद्धा काँग्रेस पक्ष आमच्यात सामील होत नव्हता किंवा बंडखोरी त्यातनं तयार होत होती. म्हणून मी एक आव्हान केलं होतं की नेमकं कारण काय आहे, चार चार वेळा जर उमेदवारीची घोषणा होऊन सुद्धा घटक पक्ष आमच्या जवळ येत नसतील तर याच्या पाठीमागचं कारण काय आहे नेमकं, की शिवसेना पक्षाची ताकद कमी आहे का भविष्यात शिवसेना पक्ष इथं वाढणार आहे का एका शेतकऱ्याच्या मुलाला तुम्हाला खासदार होऊन द्यायचं नाही? हे मी असा भावनिक प्रश्न केलेला होता आणि त्या प्रश्नाचं आता आज उत्तर मिळाले. काँग्रेस पक्ष आपल्याबरोबर आलेला आहे. बंडखोरी व्हायची तशी झालेली आहे, पण काँग्रेस पक्ष आपल्याबरोबर आज ठामपणे उभा राहिलेला आहे. उद्या पंचवीस तारखेला काँग्रेस पक्षाचा भव्य दिव्य असा मेळावा सांगली जिल्ह्यामध्ये पार पडणार आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असतील, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विश्वजित कदम साहेबांनी पूर्ण नियोजन केलेलं आहे.
सांगली जिल्ह्याचं आजवरचं जर राजकारण आपण बघितलं तर साखर कारखानदार जी आहेत ते साधारण या राजकारणामध्ये दिसून येतात आणि याच्यामध्ये पण एक साटलोटा असल्यासारखं आपल्याला दिसून येतं की दोन कारखानदार जर लढ्यामध्ये असतील, निवडणुकीमध्ये जर लढत असतील तर ते कारखान्याचा जो भ्रष्टाचार आहे, कारखान्याचे जे विषय आहेत, शेतकऱ्यांचे जे बिलाचे विषय आहेत, ते एकमेकांच्या वरती दोघेही साधारणपणे बोलत नाहीत, या बाबतीत टीका करत नाहीत. या साटेलोट्याच्या राजकारणाबाबत तुम्ही काय सांगाल?
नाही, आज दोन्ही दोघांची जर पार्श्वभूमी बघितली, आज जेवढा जास्तीत जास्त होईल तेवढा दोघांनी पण शेतकऱ्यांना त्रास दिलेला आहे. विद्यमान खासदार असतील किंवा विशाल पाटील असतील, दोन हजार चौदा पंधरा सालची शेतकऱ्यांची बिलं अजून विशाल पाटलांनी दिलेली नाहीत, दूध संघाची बिलं दिलेली नाहीत.
संजय काकांचं तर वेगळं सांगायला काही नको. नागेवाडी कारखान्यासाठी कपडे काढून लोकांनी आंदोलन केलं तासगाव शहरामध्ये, महिलांनी टक्कल करून महिला रस्त्यावरनं फिरल्या. ह्याच्यापेक्षा अजून वेगळं काय महाराष्ट्रात ही पहिल्यांदाच घडलेलं आहे. महिलांनी टक्कल करायची वेळ पहिल्यांदाच सांगली जिल्ह्यात जा झालेली आहे ही घटना. आणि चौदापासून अजून ऊसाची बिलं न दिलेली शेतकरी अजूनसुद्धा वसंतदादा कारखान्यापुढे येऊन आंदोलन करतात.
आता जेव्हा तुम्ही मतदारसंघामध्ये फिरता तेव्हा हे शेतकरी भेटतात का? काय ते त्यांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
शेतकऱ्यांचं म्हणणं एवढंच आहे की आता इलेक्शन जवळ आलं आहे, बिल निघते काय माझ्याकडे येतात बरे अनेक शेतकरी मला भेटतात. आता इलेक्शन जवळ आलेलं आहे, उमेदवार आहेत sanjay patil असतील, विशाल पाटील असतील, मग इलेक्शन जवळ आले म्हणून तर काहीतरी आशेने बिल देतील अशी त्यांची अपेक्षा आहे. माझ्याजवळ तक्रार घेऊन येते, त्यांच्याजवळ सुद्धा जातात की कुठंतरी निवडणूक जवळ आल्या म्हणून बिलं भागवतील, पण ती त्यांच्या पदरी निराशा पडून माघारी येतात, ते परत माझ्याजवळ येतात की काय होऊ शकतं का बघा. आता शेवटी तो बिलाचा अनेक वर्षाचा जुना प्रश्न आहे आणि त्या प्रश्नासुद्धा मी मी येणाऱ्या काळामध्ये त्यात जाऊन त्या बिलांची कशी म्हणजे शेतकऱ्यांना पूर्तता होईल त्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहे. जी ह्या दोघांकडनं बिलं थांबलेली आहेत अनेक वर्षापासून, आता चौदापासून आज चोवीसपर्यंत दहा वर्ष झाली, म्हणजे त्या शेतकऱ्याची दाम दुप्पट दाम तिप्पट झाली असते आत्तापर्यंत दहा वर्षात. त्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार येणाऱ्या काळामध्ये.
प्रमुख जे पुढे दोन उमेदवार आहेत त्यांच्यापैकी प्रतिस्पर्धी म्हणजे तुमची लढाई नेमकी कोणासोबत आहे? कारण विशाल पाटील ज्यावेळी प्रचार करतात, त्यांचा प्रोपोगंडा जेव्हा चालवला जातो कार्यकर्त्यांच्याकडनं, तर ते सरळ म्हणतात की विशाल की मशाल, म्हणजे त्या दोन टोकांवर. संजय काकांना काउंटर करण्याच्या अगोदर ते मशाल किंवा या सगळ्या प्रोपोगंडा चालू आहे. तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार कोण आहे?
कुठला कुठला मुद्दा घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहे?
लढाई कोणासोबत आहे?
आज विशाल पाटलांनी जर घेतलं काय वसंतदादांच्या नावावर आज तुम्ही जी भावनिक वातावरण तयार करताय, वसंतदादांचं नाव कुठं कुठल्या संस्थेवर तुम्ही वसंतदादांचं नाव ठेवलं आहे? वसंतदादा सहकारी साखर कारखाना असेल, वसंत बाजार असेल, वसंतदादा दूध संघ असेल, कुठल्याही संस्थेवर तुम्ही वसंतदादांचं नाव जेवण ठेवलं तेवढं त्यांनी स्वतः सांगावं, या गोष्टीचं खुलासा करावा. आणि आज तुम्ही वसंतदादांच्या नावावर नंतर बरं संधी दिलेली आहे. प्रकाश बापू खासदार होते, प्रतीकदादा केंद्रीय मंत्री होते, जे कुणाला खरं खरं अपेक्षित नव्हतं, हे पहिल्यांदा निवडून आल्यानंतर केंद्रीय मंत्रीपद हे काँग्रेस पक्षानं त्यांना संधी दिली. आणि केंद्रीय मंत्री असताना सुद्धा तीन साडेतीन लाख मतांना तुमचा पराभव होतो, त्यामुळे तुम्ही स्वतः आत्मपरीक्षण करायची गरज आहे. आणि त्यानंतर सुद्धा तुम्ही परत प्रयत्न केला दोन हजार एकोणीस साली, त्यावेळेस काय झालं हे पण तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे परत परत तीच महाविकास आघाडीने विषयाची परीक्षा घ्यायची का, तोच उमेदवार द्यायचा आणि त्याला परत पराभव महाविकास आघाडीने बघायचा का? दोन हजार चौदाला बघितला, दोन हजार एकोणीसला बघितला, दोन हजार चोवीस साली महाविकास आघाडीने थोडासा वेगळी भूमिका घेतली आणि माझी उमेदवारी दिली.
दुसरे उमेदवार म्हणजे मोदींची लाट होती दोन हजार चौदाला, तर एकोणीसची निवडणूक देखील तशाच पद्धतीने मोठी मोदी लाटेवरती स्वार होऊन निघाली. सध्या मोदींचा प्रभाव, भाजपचे जे विकासाचा मुद्दा आहे, गॅरंटीचा मुद्दा आहे, देशामधले जे भाजपचा विकासाचा मुद्दा आहे, त्या मुद्द्यांचा आपल्या मतदारसंघामध्ये कितपत प्रभाव राहील?
दोन हजार चोवीसला सांगली जिल्ह्यामध्ये चंद्रहार पाटलाची लाट आहे.
त्यामुळे ही लाटेत मी शंभर टक्के माझ्या लाटेत मी विजयी होणार आहे. त्यामुळे इथं आता ह्यावेळेस कुणाची लाट चालणार नाही, ना भावनेची लाट चालणार नाही, कुणाची मोदीची लाट चालणार नाही. इथं चंद्रहार पाटलांची लाट चालू आहे आज चोवीस साली आणि हे विजयी होऊनच जनता दाखवणार आहे.
मला सांगा की सांगली जो लोकसभा मतदारसंघ आहे तो विस्तीर्ण आहे, अगदी तिकडे जतचा भाग असेल, आटपाडीचा भाग असेल किंवा इकडं सांगली असेल, मिरज असेल, इथल्या नागरिकांचे प्रश्न काय आहेत जे विजन घेऊन तुम्ही संसदेमध्ये जाणार आहे?
आजची परिस्थिती जर बघितली तर जवळ दोनशे गावामध्ये टँकरनं पाणी पुरवठा चालू आहे. जत, कवठे मंकाळ, आटपाडी, तासगाव पूर्व भाग, आज दोनशे गावांना आजची परिस्थिती अशी आहे. अजून मे महिना यायचा आहे. मे महिन्यामध्ये जनावरांना चारा नसणार, पाणी नसणार आणि माणसांना सुद्धा पाणी प्यायला पाणी नसणार आहे. आजची आजची परिस्थिती ही आहे. ही अशी अनेक वर्ष झालं नुसत्या योजना कागदावर आहेत. पूर्ण टेंभू असेल, म्हैसाळ असेल, आरफळ असेल, ताकारी आहे, कुठलीच योजना अजून पूर्ण झालेली नाही. फक्त ह्या सुरू आहेत, अर्ध्यातून थांबलेल्या आहेत. खरं तर म्हैसाळ योजनेची गरज जत तालुक्याला जास्त आहे, जिथं आज जवळजवळ सव्वाशे गावांना टँकरनं पाणी पुरवठा चालू आहे. ह्या पहिल्यांदा प्रामुख्यानं मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर पाणी गेलं पाहिजे हा पहिला माझा प्रामुख्यानं प्रयत्न राहणार आहे. आणि त्यानंतर मग लॉजिस्टिक पार्क असेल, ड्रायपोर्ट आहे, एअरपोर्ट आहे, युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून एम I D C आहे, I T park आहेत, असे अनेक प्रश्न आहेत जिल्ह्यामध्ये. हे जाहीरनाम्याच्या माध्यमातून मी माझा वैयक्तिक जाहीरनामा दोन तीन महिन्यापाठीमागं ह्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे मी मीडियाच्या माध्यमातून जाहीर केलेला आहे. माझा वैयक्तिक जाहीरनामा, आज पक्षाचे जाहीरनामे येणार आहेत तो नंतरचा भाग, पण मी मग जिल्ह्यासाठी माझं काय विजन आहे, क्रीडा क्षेत्रामध्ये काय आहे, युवकांसाठी काय आहे, ज्येष्ठासाठी काय आहे, सैनिकांसाठी काय आहे, अपंगांसाठी काय आहे, हे अगदी पेपरचं पूर्ण पान भरून मी संपूर्ण माझा जाहीरनामा वैयक्तिक जिल्ह्यामध्ये प्रसारित केलेला आहे सगळा.
उद्धव ठाकरे नेहमी म्हणतात की माझं हिंदुत्व जे आहे ते वेगळं हिंदुत्व आहे. आपण जर बघितलं की दोन हजार एकोणीसची निवडणूक, दोन हजार चौदाची निवडणूक, गोमातेच्या बाबतीमध्ये गायी वाचवण्याचा एक प्रपोगंडा राहिलेला आहे. आणि ग्राउंड लेवलला जर आपण आज बघितलं की महाराष्ट्रातल्या ज्या गोशाळा आहेत त्या गोशाळांना म्हणजे अगदी उत्तर प्रदेशमध्ये गोशाळांना निधी मिळाला, परंतु महाराष्ट्रामधल्या गोशाळांना आजपर्यंत निधी मिळालेला नाही. हे जे गोपालनाचं काम, गोसेवेचं काम जे आहे ते करत असताना भाजप कुठंतरी केवळ प्रचाराचा मुद्दा म्हणून, निवडणुकीचा अजेंडा म्हणून करतंय असं वाटतं का? आणि या बाबतीत तुम्ही काय काम करणार आहात?
गोवंश संवर्धन म्हणून भाजप काय करतंय ह्याच्यापेक्षा मी आज काय केले, गोवंश संवर्धन झालं पाहिजे. ज्या गायीला आपण देवता म्हणून पूजा करतो तिची, बैलाला आपण बाहेर असल्यावर बैल म्हणतो, पण मंदिरात गेल्यावर त्याला नंदी म्हणून त्याचं दर्शन घेऊन मग आपण पुढं महादेवाचं दर्शन घ्यायला जातो. ती कुठेतरी प्रजाती राहिली पाहिजे, कारण आपली आज भावना आहे त्या गोवंशावर. गाईला आपण देवता म्हणून तिची पूजा करतो. आज आपण अनेक वर्षापासनं पूर्वी म्हणजे जुन्या काळामध्ये डायनासोर होते हे नुसतं ऐकलेलं आहे तुम्ही, आपण पुस्तकात आज डायनासोर बघतो. जर आज खरोखर गोवंशाचं संवर्धन झालं नाही तर दहा पंधरा वर्षानंतर आपल्याला पुस्तकातच दाखवावं लागेल लहान मुलांना की अशी गाय बैल होती. कारण बैलांची किंवा गोवंश संवर्धनाची आज जी कामं होती, बैल आज की शेतामध्ये जे काम करायचं ते आता आज सगळी कामं अवजार करायला लागली. आणि बैलगाडी स्पर्धा ही एकच माध्यम आहे की जिथं गोवंशाचं संवर्धन होईल. म्हणून त्या गोवंश संवर्धनाला चालना देण्यासाठी मी मोठ्या भव्य दिव्य अशा बैलगाडी स्पर्धा आयोजन केलं. आणि खरोखर ज्या माझ्या स्पर्धा पार पडल्यानंतर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा पद्धतीच्या स्पर्धा पार होऊ लागल्या, त्यामुळं गोवंशाचं पण संवर्धन झालं आणि शेतकऱ्यांचा सुद्धा फायदा झाला. त्यामुळं
मी आता शेवट शेवटाकडे येईन की महाविकास आघाडीतले काही नेते, काँग्रेसचे नेते, अगदी विश्वजित कदम असतील, ते शेवटपर्यंत तिकीट काँग्रेसला कसं मिळेल हे बघत होते, पुरेपूर प्रयत्न केला. शेवटी आता उमेदवारी निश्चित झालेली आहे की विशाल पाटलांची अपक्ष म्हणून, तर सगळे जे महाविकास आघाडी म्हणून आहे ही सगळी इकट्ठा तुमच्या पाठीमागं आहे असं वाटतं का? विश्वजित कदमांशी खास करून तुमचं काही बोलणं झालंय काही अलीकडच्या काळात?
विश्वजित कदम साहेबांनी उद्याच्या पंचवीस तारखेला सांगलीमध्ये भव्य दिव्य असा मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यासाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि स्वतः विश्वजित कदम हे स्वतः त्या मेळाव्याचं आयोजन करतायत. आणि महाविकास आघाडी ही सगळीजण आम्ही एकत्र मेळाव्याला उपस्थित राहून माझ्या उमेदवारीला पाठिंबा तर आहेच, ती काय महाविकास आघाडी असल्यामुळे पाठिंब्यासाठी नाही, पूर्ण नियोजनासाठी, पुढची प्रचाराची पूर्ण रणनीती आखण्यासाठी हा मेळावा असणार आहे. तर मग काँग्रेस आमच्यापासून लांब आहे असं नाही, काँग्रेसनं त्यांच्या पद परीने प्रयत्न केले की ही जागा काँग्रेसला सुटावी आणि ही प्रयत्न केले म्हणून त्यात काही गैर नाही असं मला वाटतंय. कारण आमच्या पद्धतीने आम्ही आमच्या वतीने आम्ही प्रयत्न केले, काँग्रेसच्या वतीने त्यांनी प्रयत्न केले काँग्रेसला जागा सुटावी, पण महाविकास आघाडीचा आज निर्णय झालेला आहे आणि जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सुटलेली आहे, पक्षाला सुटलेली आहे. आणि महाविकास आघाडी काही सांगली जिल्ह्यापुरती नाही, पूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडी काम करते आणि पूर्ण देशामध्ये इंडिया आघाडी काम करते. त्यामुळे ही काही सांगली जिल्ह्याचा विषय नाही, हा पूर्ण भारत देशाचा विषय आहे.
तुम्हाला या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा. मी इथंच थांबतो. पाहत राहा MaxMaharashtra. धन्यवाद.
धन्यवाद.